तर मी राजकारणाचा संन्यास घेऊन टाकेन, राधाकृष्ण विखेंचं संजय राऊतांना चॅलेंज. महानंद डेअरीच्या चेअरमनसह 17 संचालकांनी राजीनामा दिल्यानंतर राज्य सरकारची ही संस्था गुजरातकडे जाणार असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar आणि पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर शेलक्या शब्दात हल्ला चढवला. विखेंच्या पाहुण्यांनी आणि मेहुण्यांनी प्लॅनिंग केले असून महानंद डेअरीची 50 एकर जमीन अदानीला विकण्याचा डाव असल्याचा गंभीर आरोप संजय राऊत यांनी मंत्री विखे यांच्यावर केला होता. यावर राधाकृष्ण विखे पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली असून संजय राऊत यांच्या डोक्यावर परिणाम झालेला असून त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे असं विखे पाटील म्हणाले. विखे पाटील पुढे म्हणाले, अशी कुठली 50 एकर जमीन आहे ती दाखवा आणि खरं म्हणजे त्यांच्याविरोधात अब्रू नुकसानीचा दावा मी दाखल करणार असून आजपर्यंत काही गोष्टींचं पथ्य आम्ही पाळतोय, मात्र सवंग लोकप्रियतेसाठी असे आरोप करणार असतील तसेच बदनामी करणार असतील तर त्याचे परिणाम त्यांनी भोगायची तयारी ठेवावी. त्यांनी त्यांच्या जीवनात काय व्यक्तिगत उद्योग केले, कोणाचे घर उद्ध्वस्त केले त्याचे नाव मला सांगावे लागेल. तुम्ही माझ्यावरील आरोप सिद्ध करावेत, मी राजकारणातून संन्यास घेऊन टाकेन असं चॅलेंज राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलं आहे.
मला असं वाटतं की मी मागे म्हटलं की संजय राऊतच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. असे जे मुक्तफळ उधळत आहेत त्यांना खरं मानसोपचाराची गरज आहे. अशी कुठली 50 एकर जमीन ते म्हणतायत, ते जर ते आरोप म्हणतायत तर खरं म्हणजे त्यांच्याविरुद्ध आबरू नुकसानीचा दावा मी दाखल करणार आहे. आता मी आतापर्यंत पुष्कळ आम्ही काही गोष्टी पथ्य पाळतो, परंतु सबंग लोकप्रियतेसाठी अशा पद्धतीने मुक्तफळ उधळत असेल, कोणी बदनामी करत असतील तर ते त्याचे परिणाम त्यांनी भोगण्याची तयारी ठेवावी. आता मी ऑल आउट जाऊन त्यांनी काय त्यांच्या जीवनात, व्यक्तिगत जीवनात सुद्धा उद्योग केलेत, कोणाचे घर फोडले, कोणाचे घर उद्ध्वस्त केले, आता ती आता मला नाव सांगावं लागतील. 50 एकर दावा काय तुम्ही सिद्ध करा ना, मी राजकारण संन्यास घेऊन टाकेन.
मुंबई विकण्याचा डाव चालू आहे सध्या. नरेंद्र मोदी आणि devendrafadnavis, ajitpawar आणि शिंदे हे तिघं मिळून त्यांना साथ देत आहेत.
संजय आरोपाच्या आरोपावर मी भाष्य करणं काय आवश्यकता नाही, त्याला फार लक्ष मी फार गांभीर्याने घेऊ नका ना. मी पत्रकार बांधवांना विनंती करत आलेलो आहोत, हे सुपारी आधार लोक आहेत, हे सुपारी घेऊन काम करणार आहे. आता मी जर अशी उपमा वापरली, पिसळलेले कुत्रे सारखे लोक फक्त भोकाची धंदा करतात, तर ते जास्त बिलो the belt होईल. मला वाटतं ती वेळ, ते म्हणण्याची वेळ आमच्या आणू नका.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.